या कोल्हापूरकरांना नेमकं झालंय तरी काय? एका हत्तीनीसाठी म्हणून ही लोक काय म्हणून रडतायत? तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल ना? सांगते मी तुम्हाला नेमका खरा प्रकार काय घडलाय ते सांगते. नमस्कार, मी नमिता सूर्यवंशी आपलं स्वागत करते या विशेष पॉडकास्टवर. सध्या सोशल मीडियावर एक प्रकरण बरंच गाजतंय, ते म्हणजे महादेवी हत्तीनीबाबतच्या जनमानसातील भावना विरुद्ध सुप्रीम कोर्टाचा निर्णय. तुम्ही सध्या एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होताना पाहत असाल, ज्यात एका हत्तीनीच्या निरागस डोळ्यातून अश्रू वाहत आहेत आणि गावकरी सुद्धा जड अंतःकरणाने निरोप देत आहेत. या हत्तीनीचं नाव महादेवी उर्फ माधुरी. कोल्हापुरातील नांदणी गावात एक जैन मंदिर आहे. गेली अनेक वर्ष महादेवी तिथे गुण्यागोविंदाने राहत होती. महादेवी कित्येक वर्ष नांदणी गावातील लोकांचे श्रद्धास्थान होती. तिने ईश्वराची सेवा केली आणि गावकऱ्यांनी तिची. पण आता झालं असं होतं की तिचं वय वाढत होतं. ती 33 वर्षाची झाल्यामुळे तिची तब्येत खालावत चालली होती आणि त्यात भर म्हणजे तिच्या पायाला दुखापत सुद्धा झाली होती. मंदिर संस्थानिक तिची काळजी घेत होतेच, पण काही प्रथांमुळे आणि लोकांनी तिचं श्रद्धापूर्वक सतत दर्शन घेत राहिल्यामुळे तिला पुरेसा आराम मिळत नव्हता. या सगळ्या गोष्टींची माहिती नेमकी पेटा या संस्थेला मिळाली. ही संस्था प्राण्यांचं रक्षण आणि पुनरुज्जीवनाचं काम करते. पेटाने चौकशी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की महादेवीला जास्तीच्या औषधोपचारांची आणि काळजीची गरज होती. पेटाने हस्तक्षेप करून महादेवीला वनतारा या अभयारण्यात सोडण्याचं ठरवलं. वनतारा ही एक अशी जागा आहे जिथे प्राण्यांची काळजी घेतली जाते आणि त्यांचं रक्षण केलं जातं. पण मंदिर व्यवस्थापनामुळे आणि गावकऱ्यांनी महादेवीला वनताराला नेण्याबाबत विरोध दर्शवला. तो विरोध अर्थातच शांतीपूर्ण होता. आता या विरोधाची दोन मुख्य कारणं सांगते. तुम्हाला कोणतं पटतंय हे तुम्हीच ठरवा. त्यातलं पहिलं कारण म्हणजे गावकऱ्यांचा महादेवीवर असलेला जीव. मित्रांनो, महादेवी अनेक गावकऱ्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग होती. अनेकांची तिच्यावर श्रद्धा होती, प्रेम होतं, अनेकांची भावनिक नाळ तिच्याशी जुळली होती. आता दुसरं कारण म्हणजे थोडंसं कटू आहे पण सत्य आहे. महादेवीवरती अनेकांचं पोट अवलंबून होतं. महादेवीवर अनेकांची श्रद्धा असल्यामुळे तिला पूजण्यासाठी अनेक लोक दुरून यायचे. त्यातून काही जणांना आर्थिक फायदा व्हायचा. आणखी एक दुर्दैवी गोष्ट म्हणजे महादेवीला मोहरमसारख्या सणांसाठी भाड्यावर देण्यात यायचं. मग तिची तब्येत ठीक असो वा नसो, तिच्या पायाची जखम चिघळलेली असो व काहीही असो. अर्थात हे मी माझ्या मनाचं काही सांगत नाहीये. याबद्दलची माहिती पेटाने त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवर शेअर केली आहे. महादेवीने वनताराला जाण्यासाठी कोल्हापूरकरांनी विरोध केला. त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली, पण सुप्रीम कोर्टाने त्यांची याचिका फेटाळली. कारण पेटाच्या आणि न्यायालयाच्या दृष्टीने महादेवीच्या आरोग्यासाठी हेच योग्य आहे की तिने वनताराला जावं, कारण तिथेच तिची योग्य ती काळजी घेतली जाईल आणि तिच्यावर योग्य ते औषध उपचार केले जातील. गावकऱ्यांचं तिच्यावर प्रेम आहेच, अनेकांनी तिच्यावर श्रद्धा आहे, हे ठीकच आहे. पण आपल्या प्रेमासाठी वा श्रद्धेसाठी एका निष्पाप जीवाला त्रास देणं कितपत योग्य आहे?
आपल्या प्रेमाचा कोणाला त्रास होऊ नये हे बरोबर आहे ना? आणि एका निष्पाप जीवाला त्रास देऊन केलेली ईश्वर सेवा ईश्वराला तरी मान्य होईल का? हां, हे मात्र खरंय की तिला सुद्धा भावना आहेत. जिथे तिचा जन्म गेला तिथून तिला एकाएकी असं स्थलांतरित करणं अयोग्य आहे. पण काही वेळा आपल्याला जड अंतःकरणाने काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. तिला स्थलांतरित करणं हा अशाच पद्धतीचा निर्णय आहे, जो तिच्या भावनिक दृष्टीने अयोग्य आहे, पण आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे. सोशल मीडियावर लोक काहीही कल्पना नसताना व्ह्यूज यावेत म्हणून वाटेल ते पोस्ट करतात. पण एकदा तरी त्या हत्तीनीच्या आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही विचार करून बघा. तुम्ही थोडं निरीक्षण करून बघा. ज्यात महादेवीला वनताराला घेऊन जाण्याचा विरोध आहे, लोकांच्या भावनिक तार छेडली गेली आहे, त्या व्हिडिओजना व्ह्यूज जास्त येतात. त्यामुळे सारासार कसलाच विचार न करता सगळीच जण तशाच व्हिडिओज बनवतात. त्यामुळे भावनिक पातळीवर या प्रकरणांना भुलून जाऊ नका आणि माणुसकीने विचार करा. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. श्री कृष्णार्पणमस्तू.